कितीही न आवाज करता तरी उठले आणि काय न वाजवता तरी काय पिहू माझ्या मागे उठते म्हणजे उठतेच हमखास. रोज रोज तेच आहे, पिहूला घेणे आणि स्वयंपाक करणे. आणि स्वयंपाक तर केल्याशिवाय पर्याय नाही, कारण दोघींना पण डबे द्यायचे राहतात सकाळी उठून. आणि मी उठले की पिहू उठणारच आणि तिला घ्यायला घरी कुणी नाही. एका ताईने कमेंट केली होती की असं करून पिहूला पाडशील, तर घरी कुणी नाही तिला घ्यायला माझ्याशिवाय. आणि पुरी पण ह्या टायमाला झोपलेल्या राहतात. मग मी घेऊनच तिला स्वयंपाक करते लहानपणापासून आणि तिला सवय झाली की कट्ट्यावर बसून मी स्वयंपाक करते आणि असं काय पडू वगैरे नाही देणार. आणि मी आज काय भेंडीची भाजी आणि चपाती केल्या तर आणि पटकन होणारी अशी भेंडी आहे, एकदम पाच मिनिटात तयार होते झटपट. आणि चला मी बघ बघूया कसं बनवते ते. तर मी कांदा वगैरे भेंडी कट करून घेतलेली आहे. कांदामध्ये कांदा नाही घालायचा आहे, म्हणजे भेंडी कट करून घेतलेली आहे. आता हे कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. आता ह्याच्यामध्ये एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी घालायची आहे आणि ह्याच्यासोबतच थोडंसं चुटकभर हिंग घालायचं आहे आपल्याला. आणि ह्याला पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असला तरी कढीपत्ता घातला तरी चालेल, माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून मी नाही घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं चांगलं लाल झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला काय लसूण लसूण आणि मिरचीचं वाटलेलं हे घालायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. तुम्ही कापून पण घातलं तर चालतंय. आणि मी उगी काय ते काढून टाकावं लागेल म्हणून एक दोन तीन मिरच्या घालून आणि थोडासा लसूण घालून कुटून घेतला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ते घालून घेणार आहे. ह्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये फक्त मी काय धना पावडर आणि हळदी पावडर घातलेली आहे, दुसरं काहीच नाही घातलं. आणि मस्त असं काय एकदम टेस्टी पण लागते आणि पोरींना कांदा वगैरे टमॅटो खायचं हे पण वाटतंय. आणि त्याच्यामध्ये मी काय सगळं उगी थोडं थोडंच घालून मस्त असं काय मसाले जास्त नाही आणि एकदम छान होते भेंडी आणि एकदम चिकट पण नाही होतं. तुम्ही असं केल्यानंतर जसं जर आपण जास्त टमॅटो वगैरे काय घातलं तर भेंडी काय एकदम असं चिकट चिकट होते. तर तुम्ही अशा प्रकारे केलं तर झटपट बी बनते. आणि काय आता ह्याला असं भेंडी घालून सगळं मिक्स करून एक दोन मिनिट काय झाकून ठेवायची. भेंडीला चांगलं असं परतून घ्यायचं एक दोन मिनिटं आणि काय दोन मिनिटं असं झाकून ठेवायची. आणि झाकून ठेवल्यानंतर काय मीठ आता नाही घालायचं आपल्याला, नंतरनी मीठ घालायचं. सगळी भाजी बनवून रेडी झाल्यावर एक आपण गरम असेपर्यंत मीठ घालून घ्यायचं. आधी जर मीठ घातलं तर मग भेंडीला पाणी सुटतं, पाणी सुटल्यामुळे चिकटपणा येतो, त्याच्यामुळे लास्टला मीठ घालायचं. लिंबू पण घालायची गरज नाही पडत ह्याच्यामध्ये. आणि आता मी ह्याला दोन मिनिट असं झाकून ठेवून देते. दोन मिनिटांच्या नंतर तुम्ही बघू शकाल की एकदम अशी खिली खिली आपली भेंडी तयार झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया दोन चमचे.
आणि तुम्हाला पाहिजे तर घालू शकता, नाही तर असंच पण छान लागते. मी पुरींना द्यायचा म्हणून शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. मिरची जास्त लागली तरी काय ते त्याच्यासोबत, म्हणजे मिरची जास्त झाली तर त्याच्यासोबत हे होईल म्हणून. आणि आता ह्याच्या आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मग चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मी लसूण आणि काय मिरचीचा ठेचा वाटते वेळेस पण काय थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून मी ते थोडंसंच मीठ घालते. आणि अशा प्रकारे तुम्ही पण चटपट काय भेंडी बनवून तयार करता. दोन मिनिट ठेवून द्या असंच झाकून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.